एवढं का शांतीला धरले हो?
नाही काय विषय.
काय का मित्रांनो, काय सांगावं ह्या नवऱ्याची गंमत. नवरा आमचा चांगला आठवडा पंधरा दिवस झालं व्हिडिओ नाही जुळणच झाले या. हा
मित्रांनो, काय सांगायचं, बायकोला एवढं सगळं माहिती असताना पण बायकी बाय बायको ही करतोय.
हो का? कशाचा बायको ही करतो या?
अरे बायको नाही, बायको ही करती या.
हा हा असं म्हणा की का बायको ही करतो या.
मी का व्हिडिओ करत नाही ते सांग बरं.
हा कळते की मला हो.
काय?
तर शूटिंगला जाताय तुम्ही सिरियलच्या?
बरोबर ना?
हो,
मला सांग, मी सकाळी जातो किती वाजता,
लवकर जाताय,
येतोय किती वाजता?
उशिरा.
मग मी व्हिडिओ व्हिडिओ करू का शूटिंगचं बघू का गा- येण्या जाण्यात वेळ जातोय ते बघू?
बरोबर आहे, पण तरी पण एखादा म्हणलं नवऱ्यासंग करावं व्हिडिओ तर कधी करायचा? सकाळी मी हातुरणात आहे तेव्हाच नवरा जातोय, संध्याकाळी जेवून झोपावं तेव्हा नवरा येतोय.
मग हे असं होतंय. मग माझं टायमिंग जुळलं ना, व्हिडिओ पडायला लागले कमी, आणि बायको घरी असली तर तिच्या काय ती ह्याच्यात येणार, डोक्यात येणार, आणि मग माझ्यावर तापतोय.
हा डोक्यात येईन, हो. तर कोणा संग कोणा संग बडडू एकटीच?
एक दोन तीन चार, चार भिंती आहेत आमच्या घराला, आणि वर छत पण आहे पत्र्याचा.
टकरा घेऊ काय भिंती संग? पण त्या छता संग बोलण्यापेक्षा ह्या छता संग बोललेलं बरं ना कधी पण.
अगं आता छतावर काय राहिले का बघ बरं.
उडलंय का बघितलं का मित्रांनो, का आमच्या नवऱ्याचं पार टपाल उडलं.
मग
कसं झालंय?
असं होतंय मित्रांनो, जाण्याचं टायमिंग राहत नाही, येण्याचं टायमिंग राहत नाही, समजून घ्या मला. आणि महत्वाचं म्हणजे महत्वाचं म्हणजे काय माहितीये का, वेळच मला पुरणा.
हो समजून घ्या माझ्या नवऱ्याला. हो भारी आहे की. असू द्या, राहून द्या तुमचा वेळ. आताशी आलं या नशीब समजायचं आमचं, आज लवकर आले ती घरी, आहे का नाही?
आज लवकर आलोय, नाहीतर येण्याचं टायमिंग नाही. त्यामुळं कसं आहे, करतोय मी हळूहळू, जसं जसं येईल तसं जमल तसं करतोय.
हो हो जमल तसं करतय करतय.
हा.
हा हो का कसं बसलंय जमल तसं. हो का सगळे गलासन बिलासन घेऊन.
मित्र गलास, अगं हे कशासाठी घेतलं हे?
आता हे काय आहे मग? काय?
कशाचा आहे तो गलास?
अहो पाणी प्यायला म्हणती की.
मग असं सांग, नाही तर गैरसमज होईल, गलास घेऊन बसलाय माणूस म्हणते.
अहो पाणी प्यायला म्हणती, पुढचं बोलून तरी देताय का तुम्ही?
गलास घेतली म्हणला, अं, म्हणली.
होय ना.
हा, मी गलास घेतला पाणी प्यायला, आणि हे सांगते गलास घेऊन बसले तर म्हणजे आहे का नाही तुमच्या मनात काहीतरी फिरतंय का नाही येड आमचं ध्यान?
हा हो फिर फिरतय फिरतय. हो
हा मित्रांनो, मी काही गलास घेतलोय म्हणजे पाणी प्यायला घेतलाय, तुमचा गैरसमज काय करू नका.
हम्म.
आणि आता काय कटाळा पण आलाय लय आज.
जा जाऊन झोपा जा, कटाळा आलाय तर.
नाही नाही झोपणार नाही.
आज जेवायला देत नसती.
अरे बघितलं का, लवकर आलोय तरी असं,
हा आज लवकर आलाय ना, त्यामुळे मी जेवायला देणार नाही तुम्हाला.
कारण जर दिवसाचं टेन्शन नसते यांना जेवायचं माझं.
हो नसतं तर तिकडूनच खाऊन येता ना, त्यामुळे आम्हाला टेन्शनच नसतंय जेवणाचं, आहे का नाही?
हम्म.
हा मित्रांनो, कुठं लय दिवस झालं नवऱ्याच्या नादी नाही लागली. चला म्हणलं एक व्हिडिओ करावा, तर हा आमचा नवरा म्हणजे ठेक्यातच बोलायचं चाललंय. असू दे चला, असू दे म्हाताऱ्याचा ठेका.
काय का ठेका? अरे कशाचा ठेका आहे माझा? हा, मी म्हातारा झालोच की मग, काय का हे बघ.
आणि मग काय
केस पिकलेलं दाखवत
ही काय आपलं पिकलं की अरे मी मी पण म्हातारी झाली की मी कुठं नाही म्हणते
नाही, माझ्यापेक्षा तरुण आहे रे ही.
म्हणचाल तसं.
किती वर्षानं माझ्या बारकी आहे सर.
अकरा.
हे खोळी बिळी झालीस का काय?
मग अकरा
दहाच की करी सबर
अकरा वर्षानं तुमच्यापेक्षा मी बारके.
सांग सांग.
ती आता नंतर हिशोब करते तुम्हाला सांगती.
हा त्यांना पण कळेल की तू हिसाब करून सांग मला किती वर्षानं
अहो अकरा वर्षानं
तुझी जन्मतारीख.
असू नाही किती पण पण अकरा वर्षानं मी मोजली या.
बघा मी अकरा वर्षानं मोठा आहे आणि ही अकरा वर्षानं माझ्यापेक्षा लहान आहे.
हो
म्हणजे आमचं जुन्या काळातलं लगीन ठरल्यासारखं झालं.
हा जुन्या काळातलं लगीन.
मग नाही तर अगं तेव्हा माणसं म्हणायची नवरा नवऱ्यानं नवरी बघायची नाही आणि मग
हा तसं नव्हतं ना, बघूनच केलंय. पण तवा दिसलं नाही. मला वाटतंय कलप बिलप केला असेल.
<laughs> कल नव्हतं का
नाही कलप नव्हता, कलप नव्हता, पण हे टाळूवर ना टोपी होती तीच बघितली नाही उघडून. असं झालं ते.
फसवलं हिला, फसवलं या,
बघा तोंडानं झालं का नाही कबूल.
फसवलं. कसं फसवलं बघितलं.
तसा हुशार कॉल आहे.
त्याला पण लागतो फट्ट्यात असा.
अगं बाय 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 आई फाट्या माझा.
फट्ट्या हाय तसा म्हणून तर ध्यान असलं आणलं.
हे बघितलं का?
जाऊ दे असू दे ग.
हा मित्रांनो, एकतर मी नवऱ्या संग बोलत नव्हती, पण ह्या व्हिडिओ बोलायला लागली म्हणून आले. असं दे ग, राहून दे ग, असं दे करत हे तिच्या मारी हे
बघितलं ढकलतंय का मला लांब.
ढकालतंय लांब लगेच आलंय लाडी गोडी लावायला. असं दे ग, असं दे करत.
मला माहिती येते त्यामुळं ग.
मला नाही येत, जाऊ दे तिकडं.
तुला येत नाही ना?
नाही येत.
अरे तरी मी म्हणतोय दोन दिवस मला का बोल बायको नीट बोल ना, म्हणजे माझ्या मा माझ्यावरली मायाच ओढली.
होय हो कमी झाली
नका नका नका. मला वाटतंय मग सिरियल मधलं काम सोडून द्यावं.
असं मी म्हणलं का सोडा.
मग आता तू बोलत नाही मला. सकाळचं जाण्याचं ही झोपलेलीच असते तेव्हा मी निघून गेलेला असतो आणि मी येतो तेव्हा ही झोपलेली असते.
हा ना मग मग बोलायचं कधी?
आवळं बोलायला वेळच मिळेना.
झोपत
डोळे झाकून बोलणार बोलती का?
जाऊन दे.
बोल नाही बोलू शकत.
हम्म
उठवाय गेलं की ख्यावली अंगाव
ती तर आहेच की.
मग असं होतंय. त्यामुळे तसं नाही, तसे करते माया करते तशी.
राहून द्या.
असू दे का, असू दे, असू दे, असू दे.
हरभऱ्याच्या झा झाडावर म्हणजे चढवायचे पड खाली.
नाही ग नाही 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 नाही.
नाही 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 कुठे तर
ती कसं असतं, ढाळं कापून काढलं का नाही, कापून त्याला खुणकाट येते ती का नाही, तसल्यात पाडलं तर ते परवडत.
हा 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 हे त्याच्या मारी त्याच्या हे असलं आहे बघा ही चित्र कांदा.
अगं तसं नाही ग, तसं नाही. मी कधी काय तुला म्हणतोय माहिती आहे का, तू रागवत जाऊ नको माझ्यावर.
हा नाही हो नाही तर
खरंच झाला रागवत जाऊ नको. मला ना दिवस माझा नीट जात नाही हे जर तू मला सांग.
हो एवढा जीव आहे बाई तुमचा.
ऐक, तुला काल किती वेळा फोन केला ग मी?
केला असेल सात आठ वेळा.
तू माझ्या संग बोललीस का?
मी बोलणारच नव्हती,
का बोलणार नव्हती?
मला बोलायचं नव्हतं तुमच्या संग.
पण त्याचं कारण काय?
त्याचं कारण लयच वेगळं आहे पण सांगणार नाही.
असं आहे वे.
हां
म्हणजे गुपितलं काहीतरी होतंय ज्या मनात, तेव्हा ते मला काही सांगायचं नव्हतं.
हा
मला काही माहित नाही. पण आपलं पोरीचा बड्डे होता.
हो, सगळं माहित असतं, पण पडी पडीचं लक्षण घ्यायचं असतं.
आलं आलं लक्षात, आलं आलं लक्षात. मित्रांनो, काल पोरीचा बड्डे होता, मला काही वेळ नव्हता, त्यामुळं हिला म्हटलं होतं तू जा, बड्डे बड्डेचं साहित्य घेऊन ये, आपण केक कापू.
हम्म. हो,
पण नशिबानं मला दहा साडे दहा वाजल्या संध्याकाळी यायला. अकरा वाजता कोण केक कापतंय का? तरी पण आणला, कापला.
आमच्या मोठं उपकारच केलं, असू दे.
का तर बायको नाराज होऊ नये.
हो
आणि त्यात पोरीच्या अगोदर पो पोरीच्या आईला शुभेच्छा दिल्या. का दिल्या ग? तर तू जन्माला घातली म्हणून पहिली गोष्ट.
हो हो गो माझा नवरा हो हुशार ग आहे.
म्हणजे तुझा पण, अगं तुझा पण पुनर्जन्म झाला ना तवा, म्हणून म्हणलं तुला पण शुभेच्छा द्यावा.
हो हो
राग घालवला होता, पण कसं आहे, ही नाक जरा लांबडा आहे माझ्यापेक्षा, त्यामुळे तसा घोटाळा आहे.
हो हो. तर बघते की तुमच्याकडं नंतर ना.
मग पोरीला शुभेच्छा दिल्या, म्हणलं तुझ्या आईमुळे तुझा जन्म आहे, मग तुला पण शुभेच्छा द्यायच्या.
बघितलं का, तसा हुशार आहे नवरा माझा, लय हुशार आहे.
मग दोन्हींची पण म्हणजे
ती पण आपलं सर्वांगी करायला.
अरे सर्वांकी नाही रे देवा यो, सर्वांकी नाही तुझ्यासाठी.
हो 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 हो
तू मला सांग, पुनर्जन्म तुझा झाला आहे का नाही?
झालाय की, मी कुठं नाही म्हणलं. हो
मी तुला कुठ कुठलं खोटं सांगत नाही. तुझा पुनर्जन्म झाला म्हणजे तुझा एक नवीनच जन्म झाला, म्हणून तुला शुभेच्छा पहिल्या.
हो हो
आणि नंतर पोरीला जन्म दिल्यामुळं तिला हे केलं, शुभेच्छा दिल्या.
हो
मग दोघीची पिठ्ठीमीठ केली.
हो.
माझ्यावर राग कशाला ठेवते तर काढून टाकतो.
त्यो राग त्यासाठी नाही, त्यो राग दुसराच आहे अजून.
आता ज्याला अजून अजून कोडं कसलं असलं आहे तुझं?
हा ती कोड असू द्या, मी सांगते तुम्हाला नक्की काय आहे ती.
मी कोणासंग बाहेर बोलत पण नाही, मी कोणासंग बोलत पण नाही बाहेर.
गुपित घाला आणि दिवळीत अंगारा म्हणते ती तसं. मग असून दे ना, असून द्या की.
हो ना, मग तुला कोणी काही कान भरले तर का?
ती म्हण दुसऱ्याने कान भरायसारखं माझं कान तसं नाही तर ना.
हलकं नाहीत ना?
नाही,
मग कसं काय तू माझ्या संग बोलायची पण झाली अचानक?
ते सांगते मी तुम्हाला काय आहे ती.
हा बरं बरं बरं, सांग आता तुला केव्हा वेळ मिळेल तेव्हा सांग, पण आठवणीनं सांग, मी वाट बघीन त्या गोष्टीची.
हो हो
आणि मी उद्या पण तुला ध्यान करणार.
करा की, रोज करा.
हां, मला उद्या आठवणीनं करणार, रोज नाही पण उद्याच्यालाच करणार आठवणीने ध्यान.
हा करा करा, ध्यान करा आणि सांगा.
रोज कशाला? माझ्या ध्यानानं गेल्यास गेल्यावर तुझ्या ध्यानानं गेल्यावर तू सांगणार आहेस का? नाही सांगणार.
हा असून द्या, असू
पण मला झोप लागायची नाही आता हे आडगं बोलण्यामुळं.
तर
हो, कसं झोप लागेल मला सांग? काहीतरी गुपित ठेवलंयच माग.
असू द्या, असू द्या, काय माझ्याकडे आहे ना गुपित, असू द्या.
नको नको, तसं काय नको तू.
तर आता काय करा माहिती आहे का, जेवायला घेऊया, नाहीतर तुमच्या पोट परत ना भरायचं नाही बिना कामाचं.
नाही, मी आता तिथनं खाऊन आलोय मस्तपैकी. आज लवकर आलोय तरी पण खाऊन आलोय या.
म्हणजे मित्रांनो, ह्या माणसाला काय बोलायचं सांगा. स्वयंपाक करायचा ती केला, आणि पाणी सगळं करून झालं, फोन करून सांगायला नाही आला की करू नको आज आण, नाही तर काय करू नको.
अगं जेवणार की मी
हा आता देतच नसती, जा तिकडे आणा, राहून द्या, देतच नसती.
तुझ्या बरोबर जेवणार की.
आणि ह्या पोरांचा कालवा काय चाललाय बघू द्या बाहेर.
हा?
नाव कसं काय विसरू शकतो भावा पुरीचं नाव?
आता काय करायचं विसरायला
अरे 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 अरे, इतकं काय चाललंय?
हा ते वय
ती आमचं असं चाललंय.
हा,
ठीक आहे ना?
आता तुमचं काय चाललेलं?
आमचं चाललंय भांडण.
काय चालू
बोल.
तुमचं चाललंय भांडण.
कशावर कशावर ते सांगा ते आम्हाला.
सांगू का काय चाललेलं आमचं?
I I, बोला की, बोला.
हम्म नानांचा विषय लय हार्ड आहे.
अरे देवा,
नानांकडे क्रेडिटचं कार्ड आहे.
अरे बा,
नानांचा घरात नाही लाड, पण बाहेर लय द्यायला आहे.
अय्यो
ए तसं नव्हतं.
मग
नानांचं घरात लय लाड आहे तरी पण बाहेर लय ध्यान आहे असं होतं.
असं होय.
अय्यो, म्हणजे तुला माहित आहे वे नानाचं पण बाहेर लय ध्यान आहे.
त्याला उलट वाक्य केलंय.
मग उलट पण आहे माझ्याकडं.
हा,
तुला कुठं माहित?
माझी आता लक्षच ठेवायला पाहिजे नानाकडं पण, चांगलं दांडकं घेऊन. हा, तू पण लक्ष ठेवणार का?
डबल सेक्युरिटी लावा. ए, नाही काय
संपला
बघितलं का
माझ्याकडं नाही, नानांकडे.
विषय, संपला विषय, पुन्हा काढलाय.
आता न- नानाचा इशर्ड काय ती ना-
ये नानांचा शर्ट.
नानाचा इशय लय हार्ड आहे आता, असं नाही स्वाम्याचा इशय लय हार्ड आहे असं झालंय.
नानाने शर्ट.
माझ्याकडे क्रेडिटचं नाही कार्ड, फक्त आधार कार्ड आहे. हा सगळेजण
सगळेजण
बघितलं ना, सांगितलं आता मी बरोबर.
हो, मग बघते की नानाकडं पण,
लेक जातोय माग गाडीवर बसून.
हा आणि तिकडं
नानाकडं पण बघते आणि तुझ्याकडं पण बघते.
हो चुगलीखोर आहे, चुगलीखोर हे पोरग चुगली
ऐ दुपारी
ऐक ऐक,
करत.
कुणाबर बोलत होती?
हा, कोण कोण कोणा सांगू?
कोण तू? तू कधी बोलत दुपारी?
पप्पांचं घर अरे बाबा.
थांब त्या नाना.